मित्रांनो, माझं नाव आहे प्राप्ती. प्राप्ती चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी चाललेली आहे आत्याकडे. हे बघतच असतील, बघा किती गाड्या गाड्या पार्किंगसाठी हे केलेलं आहे.
चल प्राप्ती, लिफ्ट खोल.
नाही, भीती वाटते.
खोल ना,
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
खोल लिफ्ट खोल. अरे हे कर ना, बटन दाब ना.
मी चालली बरं, चालली. बिलकुल नाही पप्पा. एक दिवशी ना आई आणि मी ना तुम्हाला सांगते, कधी पण लिफ्टमध्ये बसत नको जाऊ, चुकून पण.
का?
आईला आईला भीती वाटते माझ- माझ्या, त्याच्यामुळं आपण आम्ही वरच्या मजल्यावर चढ ह्या लिफ्टमध्ये अटकून गेलो.
अटकून गेला होता.
हम्म, मग नंतर ते लिफ्ट चालू हो- बंद व्हायला लागलं. मध्येच आम्ही थांबलं, आईला भीती वाटली, त्याच्यामुळे आम्ही परत बंद केलं, परत बटन मी, कारण की ग्राउंड फ्लोअरमध्ये हे टाकलेलं, त्याच्यामुळे वर खाली वर खाली होत होतं ना, त्याच्यामुळे माझं
हम्म. चला चला, आलं का आत्याचं घर?
नाही, मी
अजून किती वरती आहे? आलं ना?
नाही अजून.
अजून वरती आहे? अरे बापरे, तीन मजले.
बघितलं किती वरती आहे माझ्या आत्ताचं घर.
चला आता प्राप्तीला आपण आत्याकडे सोडत आहोत.
आणि आत्याचं घर आहे. नाही.
इकडं फार अंधार आहे. चला
जी
चला चला. ही बघा आमची जेनी. चला जेनी,
दरवाजा लावून घे.
काय कसं आहे?
काय बरं आहे, बरं आहे.
हा प्राप्ती म्हणत होती आत्याकडे जायचे.
होय, बस आते गेले खाली जेवायला घालायला.
आत्या कुठे? हा आत्या गेली खाली कुत्र्यांना जेवायला घालायला. आपण तिकडून आलो असतो तर.
आजी, आ- आई, हे काय?
का ए ते काय नाही गल्ले.
ते डॉल आहे, डॉल गल्ला आहे तो.
हम्म.
अरे वा, बघ ना लय रडत होती सकाळी.
होय.
बघा
ट्वेंटी एट पर्यंत नाही करत.
नातीला आई भेटली.
हम्म.
अब चलिए टीव्ही.
आत्याची टी व्ही आता चालू करते. काय आई कसं आहे, कधी येणार तिकडं? हा दोन तीन दिवस नाही.
अजून दोन तीन दिवस नाही.
प्राप्ती खुश?
हम्म हम्म
इकडे बघ ना, खुश का?
हा,
आत्याकडे आल्यावर खुशच असणार.
हे प्राप्तीच्या दाताचं काहीतरी करायला पाहिजे.
काय झालं दाताला?
हे पुढं आलाय, नाही तो हटका टाकाय.
ते आत्ता नाही, ते नंतर थोडंसं ते दात तोडून तिचे
<laughs>
<laughs> तिचे दात तोडून तिला नवीन दात लावायला लागतील आणि नंतर मग तार बांधायची.
बिलकुल नाही.
हे आत्ता दुधाचे दात आहेत ना, तार बांधून काय फायदा नाही.
नाही दुधाचे दाते.
आत्याचा टी व्ही तुला चालू करता येणार आहे का? तर आम्ही आता प्राप्तीच्या आत्याच्या घरी आलेलो आहोत आणि प्राप्ती आता टी व्ही वगैरे चालू करून घेते, तुम्ही बघत असतील.
आता इकडे लाव. आता ते जेनीच्या ह्याच्यावर, जेनीच्या ह्याच्यावर.
बघा, आई शिकवते तिला कसं टी व्ही चालू करायचं ते.
कारण की मी पहिले बघायची याच्यामुळे बघा आलं.
हम्म.
हे बघा, भरपूर मोठा टी व्ही. तर आता ती चालू करते आणि आपण आता रिक्षावरती जाणार आहोत आणि तिला सोडण्यासाठी आपण आलो होतो, पण आता ताईची भेट झाली असती, पण आता काय आहे, ताई घरी नाही आहे आणि ती लहान पिल्लांना म्हणजे कॉलनीमध्ये लहान कुत्री वगैरे आहेत,
मोटू पतलू. हे बघा, आता आलेला आहे. तुम्हाला हे लोकांनी दाखवलंच असतील.
भटकी कुत्री, तर त्यांना ते जेवायला वगैरे द्यायला जाते. प्रत्येक द दररोज तिचं काम तसंच असतं. प्रत्येक दर दिवशी साडे अकरा ते बारा वाजता ती लहान पिल्लांना तिथे खायला वगैरे द्यायला जाते. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करायला विसरू नका.